गाडी तुला भेटेल, मी असं सांग.
गाडी भेटलो तुला पाच हजार देतो मी.
बघ.
कपाडार केले आणि
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आणि मजेतच राहा. तर चला, आता मी साहेब लवकर उठले आणि आज लवकर उठायचं कारण काय, तर भिवंडीची मानाची पाल पालखी चालली ना, सो तर आपण पालखीला काही चाललो नाही. मग बोलला बरं, मनाला विचार केला, मनाने विचार आला का जाऊ बरं अं, अर्धे गीत तरी बघू कसं काय क्लिपा आणि काय नाक्यावर या विशेष बघू कसं काय. आणि मंदिर पण बांधले ना नाक्यावर, तर चला बरं ब्लॉग बनवू. आणि पहिली गोष्ट, आपल्या चॅनलला लागली होती स्ट्राईक, त्या कारणामुळे मी काय ब्लॉग टाकत नव्हतो. सो तुमच्याकडून माफी मागते मी. आता आवरे दिवस ब्लॉग काय आलं नाही म्हणून, तर काय हरकत नाही, आतापासून आपण कंटिन्यू डेली ब्लॉग टाकू. तर चला, आता मॉर्निंग झाले माझे <laughs> लवकरच आणि स्ट्राईक पण गेले, तर चला चांगला दिवस आहे, तर बरं ब्लॉग बनवू. तर चला आता मी रेडी बिडी झालो, आंघोळ विंघोळ केली आणि आता जाऊ नाक्यावर. तर पालखी आता तुम्हाला बँड बँडचा आवाज येतच असेल. पालखी गेली पुढे. पहिला बरं कालिका मातेचा आशीर्वाद घेऊ, कारण की आपले स्ट्राईक गेले ना. भाऊ भाऊ खुश आहे, खूप खुश आहे तुमचा. आणि आता मी दोन किलो बकऱ्याचं मटण आणणार आहे आणि त्याचा रस्सा बनवणार आहे आणि अजून एक किलो एक्स्ट्रा आणणार आहे, त्याला मस्त फ्राय करणार आहे आणि रात्री मस्त दारू के साथ खाएगा पिएगा और मजा करेगा. हे बघ, आता इथं पण शो झाले, बघू क्लिपा घेईन. हे बघ बाबा, आपलं मंदिरात असतान पुजारी आईची सेवा करायला. तर चला, कालिका माते की जय. तर चलो, अभी जा रहा है तुम्हारा तुम्हारा जो तुम्हारा जो आदमी है ना, आदमी वो जा रहा है, नाके पे जाएगा. और वो देखो, वो देखो, वो गाड़ी कौन सी है? महंगी है लगता है, महंगी है, महंगी है, ई एम आई पे ली हुई महंगी है वो गाडी. तर काय हरकत नाही आता, मला हरकत नाही, हरकत नाही बोलाय पक्की सवय झाली आहे, म्हणून ते गोष्टी म्हणा हरकत नाही, हरकत नाही बोललो ना तर कमेंटमध्ये लगेच तुम्ही करा हरकत नाही, चालते. चला तर आता जाऊ आपण. सुंदरी सुंदरी तुझा नाव काय हाय, तुझा गाव काय हाय गो, सुंदरीला माखी दे गार. काल सुंदरीला ऑर्डर होती, ऑर्डर मीन्स वऱ्या दिली ती ना गाडी बिचारी, तिथे पण त्यांनी वरुणीना स्क्रॅच पारून आणला. तर वरुणचे एक, अं, वरुणला ना तुम्ही हेट द्या गाईज, हेट द्या, स्क्रॅच पारून आणले म्हणून. तर चला आता मी जातो आणि तिथं ब्लॉग कंटिन्यू करतो. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जो कोणी नवीन असेल ना पहिला, त्याने तर पहिला सबस्क्राईब करून घ्या. आणि चला तिकडे जाऊ, कौशा भक्तान पालखी बघायची आहे ना तुम्हाला, दाखवतो चला. आणि पालखीचा विशेष आकर्षण काय माहितीये का, स्कूटी आहे, स्कूटी.
ती लकी ड्रॉ आहे, लकी ड्रॉसाठी स्कूटी होती. मग आता कोणला स्कूटी लागते काय, आणि ज जमतेम दीडशे प्लस बँडवाला आणि ब्रास बँडवाला म्हणजे चाळीस बँडची मानवंदना. आता चाळीस बँड समज वीस वीस धरलं तरी मोप झालं, पण दीडशे प्लस यान ब्रास बँडवालं. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पक्की मजा येणार आहे बघायला. चला जाऊ आपण तिकडं. इथं आता गाडी लावले, गाडी लावले ना. ही बघ, हे बघ, यो कोण कोण हे बघ, यो नाव तुम्हाला दिसत असेल सोशल मीडियावर सतत आता गाजत असते. एक दीड वर्ष झाला. S M Krishna, S M Krishna मालक का, मालक का प्रम- मालक आहे का, मालक आहे का?
काही ही मज्जा घेत लावली माझी.
<laughs> गाईज नाही नाही गाईज, एस एम कृष्ण बाई, एस एम कृष्ण.
शाबा शाबा, असा पुढं जात राहा.
ए शुभदा मजा घेता आणि तर वाटेल टिंगल करते.
काही चालले पुढं, चालले पुढं, चालले पुढं.
हे बघ गाईज, हे बघ, यो एस एम क्रिएशन शून्यपासून सुरू झालेली कंपनी आहे ही आता, आता पक्की मोठी. तेव्हा त्यांना दाखवायची बाबा तुमची इच्छा होती. तर हे बघ, शून्यातून निर्माण कसा झालं यो एस एम क्रिएशन, तसा Pradnyeshvatari बी आता तुम्ही टेन्शन करू नका, मी आहे ना.
यस यस, शंभर टक्के.
अरे शुभदा स्ट्राईक लागलेली माझ्या चॅनलला, स्ट्राईक लागलेली बाबा, कशी घालेली मला माहिती.
हा मग स्ट्राईक लागले हो तू, स्ट्राईकला आल्यावर डायरेक्ट सिक्स मारायचा.
सिक्स नको, मी सिक्स नाही मारला, मी ब्रेक घेतला. आता कमबॅक करू गाई, चला दादा.
हा तेव्हाच मी स्टोरीला टाकलेलं कमबॅक घ्यायचं.
हा यस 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 यस, चला
याना याना पण पुढे नाही सोबत. याना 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 तिकडे नाही याना.
या ना का काय ब्लॉगर आहे तो बी. बघ आधी मोबाईल घेतले बघ त्यांनी.
तिच्यामध्ये ड्रेसिंग दाखव, ती dressing दाखव.
ड्रेसिंग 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 गाईज, बुटकट वाली बघ पॅन्ट घातले आणि nice is very very Nayan तो क्लास दिसतो एकदम. नयनला पातलं आले तरी पट. गाईज ही बघ, ही गाडी आहे लकी ड्रॉला. नाही बी याच्या नावं केले मी आताच चालले ना बरं, तुलाच भेटेल गाडी. पण ते आवरच का आता पाचशे दे, बरोबर आहे का नाही?
गाडी मलाच भेटणार आहे.
हा देते का नाही?
त्यांचे पाचशे काय हजार देईन तुला.
भेटल्यावर भेटल्यावर
आता नाही, तेरा तारखेला तुला देईन मी.
तेरा तारखेला नाही. अरे नाही ना, मग तवा तरी आली बघ. लक- हे बघ आई आले लकी ड्रॉ साठी तुम्ही या पावती पारले, तुझं नाव गेले एक, बरोबर?
आता मी चालले चालले ना. हा
गाडी तुला भेटेल, मी असं सांग.
मग गाडी भेटलो तुला पाच हजार देतो मी.
बघा बघा, शब्द शब्द आहे का नाही?
हो हो, शब्द
काय न- नाही दिले तर
नाही दिलं माझी गाडी तुझी होऊन जा.
गाई याला लागली पाहिजे. पाच पेटी काम पच्चीस, दोन दोन तीन दिवस बघ काही गरज नाही. हे बघ मस्त एकविरायचं मंदिर.
दोन तीन दिवसांत पाच हजार रुपये का बिल तू.
काय मग गाईज, एकविरायचं मंदिर बघू शकता तुम्ही, उभी उभी मंदिर केले इथं. ओ नाईस काका. नाही ना बुटकट घातले. बुटकट मीन्स ती खालच्या ना थोडीशी वाईट येते असा, बरोबर? तर same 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 pant Som दादा सेम पॅन्ट घातली बे मामानी.
सेम त्याने घातले, सेम बुटकट.
आमच्या अण्णा
टायरवाला अण्णा आमचा, त्यांनी घातले बुटकट. नाही, तुम्ही खूप मागे आहात, खूप मागे आहात अजून तुम्ही. दहा वर्ष, दहा वीस वर्ष मागे आहात तुम्ही, समजलं का? नाही काय यार, अरे मी काय, ए यो काय बोलते माहितीये का?
यांना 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 माहिती नाही ना कसा नवीन नवीन हे भारी वाटते. अरे या पॅन्टी का आलो माहितीये का?
थांब ना, यो काय बोलते?
तीन वर्ष आधी याने
नाही नाही,
या नवीन
आता घातले ना आम्हाला पचा मारते.
यो अख्खे लोकांना काय बोलते माहितीये का?
पचा
बोलते बोलते का तुम्हाला काय माहिती आहे का?
मग यांना काही माहिती नाही, नवीन नवीन
तुमच्या आली माहिती आहे का? आईचं सांग, म्हणजे कोणाला बी टीका करते न. सीन काय माहितीये का? यो पंधरा वर्ष अगोदर यो टेंट आलेला आहे ना, तुम्ही बघा मागे आण.
नाईन्टीन नाईन्टीन
बघा मागे आण तुम्ही. काहीच नयनला टिंगल केलेली सण येत नाही आजकाल ब्लॉग मध्ये.
नरते.
ब्लॉग मध्ये टिंगल केली नाही तर ब्लॉग त्यांच्या कामाचा सांग बघू.
आणि एकवीरा आई माऊलीचं का जे पालखी सोहळा आहे त्याच्यामध्ये उत्साह आणण्याचा जो मे अ, प्रमुख काम आहे ना, तो हे ब्रास बँडवाल्यांनी केलेला आहे. तर प्रथम मी तर त्यांचे सर्वांचे कौतुक करतो आणि जमलेले माझे सर्व भिवंडीकर आणि माझे खारबाव ग्रामस्थ यांच्यामुळे आज हे खारबाव गावाचं पण या पालखीच्या निमित्ताने नाव रोशन होते. आणि आमची गावदेवी कालिका माता, जिच्या मंदिरातनं ही पालखी निघाली, प्रस्थान झाली, आज सर्वांच्या पाठीशी आणि डोक्यावर हात या माऊलीचा आहे. आतमध्ये बसलेली आहे ती कारल्याची एकवीर आई. म्हणून पूर्ण भिवंडीकरांना, पूर्ण श- शहराला, ठाणे जिल्ह्याला हा आशीर्वाद मिळणार आहे. आणि याच्या पुढेही ही अशीच साथ आम्हाला या पालखीला प्रत्येकाची राहो, हीच आई चरणी आणि तुमच्या चरणी प्रार्थना करतो.
पण नाही, काय झालं आता आपले?
काही निघून सीन झाला आहे बा. आम्ही ना रॉंग साईडच्या चाललो, त्या साईडच्या. तवड्या नयन बोलते ॲव्हरेज किती आहे तिथे, म्हणलं, यो बा ॲव्हरेज. मग समोरच्या बाईकवाला आला तर रगीच्या, आम्ही बी फास्ट जेव्हा यो बा ॲव्हरेज म्हणजे मध्ये जेव्हा ऐसा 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 झालो, त्यांनी जशी विक्रम मारली नाही तर काही डेंजर ऍक्सिडेंट झाला आता. आता मौत गांडीवरच्या निघला तर ॲव्हरेज.
आता सगळे एव्हरेज निघले सर.
माझी आई शपथ, माझ्या आईच्या आया कपाळाला त्या गोट्या माझे आवरा बेकार ऍक्सिडेंट झाला आता काही. अरे रॉंग साईडच्या फास्ट, ते बोलते ॲव्हरेज कितीचा, मी ये बरं डिस्प्ले दाखवते. तोपर्यंत समोरच्यानी बाबा बाबा कधी खतरनाक गाई. तुम्ही गाडीवर चालत असाल ना तर सेफ्टी चालवा, तिथे तुमचा मयत परायला टाइम लागणार नाही, अगोदर सांगताय.
इथं आज बॅनर लावलं सर.
काय नाही, हे बघा तुम्हाला राग येत असेल ती गोष्ट वेगळी आहे, येऊन दे, काही हरकत नाही, पण सेफ्टीचा पालन करा, हेल्मेट घाला, लायसन घ्या, लायसन असेल तर गाडी चालू नका. माझं लायसन आहे, हेल्मेट नाही फक्त, आपण आपले लांबणी चाललो म्हणून, पण सेफ्टीचा पालन करा आणि तो मयत परत मयत जर पडली ना तर घरांची बाबा काय माझा
ना माझा पिलो
माझा
काय सांगू,
काय माझा पिल्या गेला रे, काय सांगू
बरा होता ना, बरा होता.
न मग तुला विनी करायची कमी भरून नव्हती दिली रे. ऐसा गाईज हे बघ, या ना पॅक काय केली माहिती का दादा साहेब? गिफ्ट चालवले ना? हा गिफ्ट चालवले ना?
गिफ्ट आहे गिफ्ट.
बर्थडे वाटते मित्राचा.
नाही, सेंटा सिक्रेट सेंटासाठी गिफ्ट दिलंय.
सिम्बॉल बघ.
सिक्रेट सँड आई एक मिनिट एक मिनिट गाईज, सीन काय माहितीये का?
आज क्रिसमस आहे.
क्रिसमस आहे ना, तर गिफ्ट काय दिले?
क्रिसमस साठी गिफ्ट दिलाय. ओल्ड मंक, ओल्ड मंक लेजंड.
गिफ्ट दिले ओल्ड मंक लेजंड दोन बाटल्या. काहीच क्रिसमस आहे म्हणा, मी गिफ्ट दे ना ओल्ड मंकचे दोन तीन बाटल्या तुम्ही विसा काय काही मित्राचं असं त्यांच्या मित्राचा वाटते बर्थडे आहे. तर बघ मी समोर होतो, काय पॅक करीत लावली बघू बरं. तर बघ ते ओल्ड मंकच्या दोन बाटल्या आईला रे बरं, आपल्या आयुष्यात का मित्र येतील आयुष्य. चला हे घेतला का तुम्ही? पैसे कोण आजच येते तुझे पैसे दिले तुम्ही चालले. गाई जेव्हा कोणचा काय ना कोणचा काय, आपले पोरांना थंडे पाण्याची कमी पडता का म्हणे. स्पॉन्सर नाही संजय चौधरी नाही थांब, त्यावेळी पैसे मारले सांगणार नाही द्या. चला काय तेव्हा आपली पोरा तिकडे थांबल्या ते बघ, हे बघ कॅच बघ, मी आयलो कॅच यार, नाईस नाईस. हे पोरा तिकडे थांबल्या, ते मी आयले तर त्यांना पका बरा वाटलं, हा पाणी आणला थंड आणलं, निसा असतील काय निसा असतील आमचा. हे बघ हे बघ सुमेधा म्हणा, वरची मलाई दे ना फक्त, वरची मलाई.
मलाही टाक हा, मलाही गट मला पाहिजे.
तू काय आणले मलाई खाऊन? ती ठेव आप ठेव थोडीशी. हे बघ मोठाले पटके, खूप खूप मोठे पटके माझा लांब लांब. हे हो पण हा तू काय कमी आहे का? हो सचिन भाऊ आपले, सॉरी निकेतन भाऊ, ठीक आहे ना? मला दे ना लस्सी.
हे ना
हा हा दे लस्सी दे.
अर्धी देशील का याच्या?
अर्धी नाही, तुम्ही तो वाली देतली का? आतिश भाऊ काय पिशून काय
भूक भाजी
भजी नाईस यार. हे बघ
तीन वेळा नाटला आला.
तीन तीन वेळा लास्टा खाल्ली हल्ली. काय विषय ना काय धावतान पण का तर भूषण भाऊ बस ना, नंतर चांगली पोटान दुखते. ते बघला आईचा असते याचीला दिसत लास्टा जेवण कोणचा येतचा का? ये बघ यो ये बघ. हे बघ कपाडार केले आणि यश काय आहे
मॅचच्या आधी नव्हते का होता काही वडापाव बिडापाव लसी आहे ही.
नसते का आज दुकानात का ते? नाही नॉट्स यार नॉट्स.
ताकद येईल.
ते बघ कपाडार केले त्याने भाऊ. चला चालली पोरा, पहिली मॅच जिंकली मस्त एकदम वन साइड जिंकली, एक ओव्हर राखून. आता आता पहिला पोरा आता आपली जर दरवर्षी करताना दर दिवशी करताना त्या करीत जातील. पहिला टोपाना टाटा गवशीत जातील. आता एक मॅच जिंकले ना, आता टोपाना टाटा गवशीत जातील मस्त. किती धावा होत्या वरून? धावा किती होत्या आपल्याला? सत्तर का एकाहत्तर होत्या.
एकाहत्तर. अरे यष्ट्या मित्रा बरं आहेस ना?
कसा आहेस भावा?
एकदम मजेत.
चला एन्जॉय. पहिली जिंकली, जल्लोष आहे. आता अख्खे गावाला बकरा देतो. जिंकली मॅच, एन्जॉय. मंडळी हे बघ माझ्या जोडीला असला ना तर आज फुल फुल जेवायला ना खावायला ना भेटेल म्हणून उगाच मी फुगले हे दोघं. ते बघ तो बघ तो डोरार का मातले नाही यो यो बी समजलं का? दादा मॅच जिंकली ना खुश आहे. मग याला सांगला का चला मॅगडीला जाऊ. मेन जोक काय आला माहितीये का, आम्ही गाव फिरतो होतो तिथं, गाव फिरता फिरता आईलो बाहेर हायवेला, तर म्हणजे आमच्या मॅगडी जवळ आहे, मॅगडीला चला. आईचा सीन झाला नाही तर आम्ही जेवायला खावायला नव्हतो आलो, समजलं का? मॅगडीला नव्हता आलो. गाव फिरते कुत्र्यावर का चौचालले. ए मॅगडीला याचा प्लॅन कसा झाला? मॅ मॅगडीचा प्लॅन कसा झाला वरून?
आपला ठरलेला नाही मुद्दा मग
<laughs> नाही गाव फिरते तू हायवेला निघलो आयलो. चला आता इथं काय आयलो बोललो.
हॅलो काय काय हॅलो काय
याचे कानपूर लाईन गेली, याच्या लक्ष देऊ नका, कारण की याच्या दिवसांदिवस ना डोक्यावर परिणाम झाले. वरून मी काय म्हणतो जेवलास का? हे बघ, हे बघ, हे बघ त्यांच्या मागितल्या मग हे आंपल्या दोनशे दोनशे येतल्या नऊ नऊ नव्याण्णव वाल्या मिल मागितल्या.
माझा माझा मागातला आहे का?
गाईस तर <clears throat> मॅचीचा सीन काय झाला, लास्टच्या राऊंडला पोचाच्या राऊंडला हरलो, म्हणजे दोन मॅच जिंकल्या ना हरलो. बॉलिंग लाईनमुळे तीन ओव्हरीन आठ धावा होत्या, पाच ओव्हरीची मॅच होती ना, फिल्डिंग घेतलेली, तीन ओव्हरीन आठ तारीख दिल्या ना, लास्टचं दोन बॉलला राहिलं ते दोन ओव्हरीन एकोणपन्नास धावा दिल्या. काय बोलायचं आता, हरलो पोचाच्या राऊंडला. तर काय हरकत नाही, तिथं मोबाईल स्विच ऑफ झाला होता म्हणून ब्लॉग कंटिन्यू केला नाही. सो चला आता ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सगळं करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.